बातमी आहे बीड शहरामधून. बीड शहरामध्ये प्रचंड प्रमाणात ओबीसी समाज एकवटलेला आहे. ओबीसी समाजाने रस्त्यावर उतरून मोठं एक आंदोलन सुरू केलेलं आहे. आता महाराष्ट्रभर जागोजागी आंदोलनं उपोषणं चालू केलेलं आहे ओबीसी समाजाने. कालचा जो मराठा समाजाच्या आंदोलनानंतर सरकारने हैद्राबाद गॅजेटियर लागू करण्याचा किंवा त्यांच्या ज्या आठ मागण्या होत्या मराठा समाजाच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यापैकीच हैद्राबाद गॅजेटियर हे एक लागू करू असा जी आर काढलेला आहे. या जी आरची होळी करण्यासाठी ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला आहे आणि या समाजाने या गॅ गॅजेटियर लागू करण्याचा जी आरची होळी केलेली आहे. कलेक्टर कचेरीसमोर सामाजिक कार्यकर्ते तसेच ओबीसी समाजातील अनेक निवडक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. भविष्यात जर ही ठिणगी बीडमध्ये पडलेली आहे, भविष्यात राज्यभर जर ही ठिणगी पडली तर मराठा समाजापेक्षाही प्रचंड प्रमाणात हा समाज एकवटू शकतो, कारण टक्केवारीमध्ये ओबीसी समाज मराठा समाजापेक्षा काही टक्क्यात जास्त आहे आणि सरकारवरती अजून दबाव निर्माण होईल. मग भविष्यात पाहणं गरजेचं आहे हे गॅजेटियर लागू होतं का, अजून ओबीसी समाजाच्या काय काय मागण्या आहेत. तर आता हे गॅजेटियर लागू करण्याच्या संदर्भातला जी आर जाळल्यानंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट सुभाष राऊत आता आपल्यासोबत लाईव्ह बोलत आहेत.
झुंडशाहीच्या जोरावर आपल्या मनमानीवर सरकारला दबाव आणून चुकीच्या पद्धतीने कालचा जो जी आर काढण्यात आलेला आहे त्या जी आरची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. परवाच आदरणीय आमचे नेते भुजबळ साहेब यांनी मीटिंग घेतली, सर्व ओबीसी समाजातील प्रमुख त्या ठिकाणी बोलवले. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना सगळे गॅजेट नेऊन दाखवले की ह्या गॅजेटमध्ये काय काय आणि काय काय नाही. परंतु हे सरकार कुठंतरी झुंडशाहीच्या प्रेशरला बळी पडून कालचा हा जी आर त्यांनी काढलेला आहे. निश्चितच हैद्राबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे काल त्यांनी, त्यांची मागणी मूळ होती सरसकट ओबीसी, ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची दुसरी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची, परंतु हे काही शासकीय ह्याच्यावर टिकत नव्हतं, म्हणून हैद्राबाद गॅजेटच्या नावाखाली शब्दाची हेरफेर करून त्यांनी ओबीसीची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आणि जो कालचा जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावं आणि ओबीसीवर होत असलेला अन्याय या सरकारने ऐकून घ्यावा असे या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जो हैद्राबाद गॅजेट त्यांच्या खालच्या चार वेळी आपण वाचा तर मसुदा पूर्ण गोल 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 बनवलेला आहे, परंतु एखाद्या गावात जर एक नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारे जर त्यांनी सांगितलं की आम्ही हे याला ओळखतो आणि ह्या नातेवाईक आहे, तर संपूर्ण याला ते दिल्या जाणार आहे. आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण शैक्षणिक, सामाजिक दृष्ट्या, नोकरीच्या दृष्टिकोनातून दहा टक्के ई डब्ल्यू एस दिलेलं होतं. मराठा समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून फंड दिले जात होत होते, परंतु त्यांना फक्त राजकीय आरक्षण पाहिजे होतं आणि राजकीय आरक्षण घेण्यासाठी कुठंतरी कुणबीचा बेस करून आधार घेऊन आम्हाला ओबीसी मध्ये यायचंय आणि ज्या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायत असतील, इथं कुठंतरी गावाच्या एका कोपऱ्याला न्हावी समाज असेल, कुंभार समाज असेल, तेली समाज असेल, परीट समाज असेल, कुठंतरी एक सरपंच त्या ठिकाणी गावचा होत होता, कुठंतरी नगरसेवक होत होता, त्याला मान सन्मान मिळत होता, ते कुठंतरी त्यांच्या पोटात दुखू लागलं. त्या माध्यमातून झुंडशाहीच्या जोरावर आम्ही किती आहे ते दाखवून किंवा सरकारने आमचं केलंच पाहिजे. तुम्ही पाहिलं असं न्यायव्यवस्थेला देखील त्यांनी वेठीस धरलं होतं, ज्याच लोकांच्या गाड्या अडवल्या, न्याय कोर्टाच्या आवारात आंघोळी केल्या, म्हणजे हा कुठला आंदोलन? संवि संविधानाने सगळ्याला आंदोलन करण्याचं, सगळ्याला निवेदन देण्याचं,
यामध्ये सरकारवर दबाव आणलाय असं म्हणायचं तुम्हाला?
शंभर टक्के सरकारवर दबाव आणलेला आहे. त्यांनी दबाव जसा दबाव आणला तसा हा साठ पासष्ट टक्केच्या पुढे ओबीसी आहे. मराठा समाज तर तुम्ही पहा, जर आपण बेरीज केली तर सोळा सतराच्या सोळा सतरा टक्के मराठा समाज येतो, परंतु साठ पासष्ट टक्के ओबीसी जर मुंबईत घुसला, आदरणीय भुजबळ साहेबांनी ते हाक दिली आणि सर्व ओबीसीने एकत्र एकत्र आले तर मुंबई पूर्ण जाम होल्याशिवाय राहणार नाही. मुंबईच काय, आम्ही दिल्लीपर्यंत देखील जाऊ, परंतु हे कालचं जे गॅजेट झालेलं आहे, मराठा समाजाचे काही नेते त्याच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ओबीसीला सांगतात किंवा हे चुकीचं झालेलं आहे, परंतु त्या संभ्रमात ओबीसी समाजाने राहू नये अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि हा गॅजेट तात्काळ रद्द करावा, नाहीतर सर्व ओबीसी समाजाचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी या माध्यमातून मी तुम्हाला ग्वाही देतो.
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहब तुम आगे बढ़ो.
मोठ्या प्रमाणात ओबीसी कार्यकर्ते एकवटलेले आहेत आणि जी आर जाळण्याचं काम यांनी केलेलं आहे. मोठ्या मोठ्या एकच पर्व ओबीसी सर्वच्या घोषणा आता हे लोक देत आहेत. मीनाक्षी देवकते, उषा चव्हाण, शिवकन्या राऊत, मनीषा झांबरे, रेखा शिंदे, संगीता ठोंबरे, किस्किंदा पांचाळ, साधना शिंदे, प्राध्यापक पी टी चव्हाण, प्राध्यापक मोहन आगाव सर, ॲडव्होकेट सुभाष राऊत सर, सामाजिक कार्यकर्ते माऊली सिरसाटसह केशव तांदळे, इतर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे.